गणपतीला आणि मारुतीला शेंदूर हे लावतात, कारण ही महागणपतीची एक निर्मिती होते. हे बरंच कमी जणांना माहिती आहे. कारण मारुती हा आपल्याला सर्वांना माहिती आहे की हा रुद्राचा अकरावा अवतार आहे. म्हणजे रुद्राचा अवतार म्हणजे तिथं शिवतत्व असतं जागृत. आणि गणपती, की गणपती म्हणजे काय आणि महागणपती म्हणजे काय, की रांजणगावच्या गणपतीला महागणपती म्हटलं जातं, की जिथं शिवाशी निगडीत असतो, म्हणजे ते शिवतत्वाशी निगडीत असतो. मग तसं आपल्या वास्तूवरती दरवाजावर मारुती लावलेले असतात, तर तो एकतर पराक्रमीच हवा. मुळात गदाधारी एक नंबरवरील, पर्वत असलेला दोन नंबरवर. आणि दास मारुती कधीही आपल्या घराच्या वरती किंवा आजूबाजूला लावू नये, कारण दास मारुती हा दास तत्व त्याच्यामध्ये सामील असतं. म्हणजे जर बाहेरच्या जर वाईट शक्ती असतील ना, तर ते तत्व तो मारुती तेव्हा दास भूमिकेत असतो, तर ते आपल्या घरामध्ये येतात. त्यामुळं हातात गदा घेतलेला पराक्रमी हा मारुती दरवाजावरती लावावा.